येणाऱ्या निवडणुकीत कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महापौरपदावर आगरी कोळी समाजाचा महापौर बसवण्यात यावा अशी इच्छा कल्याणचे शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली. कल्याणमध्ये नारळी पौर्णिमानिमित्त आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले. कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून गणेश घाटापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत आगरी कोळी समाजातील बांधवांनी पारंपरिक वेशभूषा धारण केली होती, तर बैलगाड्यावर सजवलेली होळी आणि सोन्याचं नारळ मिरवणुकीचं विशेष आकर्षण ठरलं. दरम्यान आमदार विश्वनाथ भोईर यांनी कोळी बांधवांसोबत कोळी गीतावर नृत्य केले. या मिरवणुकीत शिंदे गटाचे शहरप्रमुख रवी पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, वरुण पाटील, सुनील वायले, सुनील खारूक, डॉक्टर प्रशांत पाटील, माजी नगरसेवक जयवंत भोईर तसेच मोठ्या संख्येने आगरी कोळी बांधव उपस्थित होते.
नाही, ही जी गर्दी आहे ही आमच्या सणाचं आणि सांस्कृतिक दर्शन आणि एकी दाखवण्याचं आहे. परंतु आमची सर्वांची मागणी आहे, कारण सर्वात जास्त नगरसेवक हे आगरी कोळी समाजाचे असतात, तर साहजिकच आमची भावना आहे की बाबा त्या आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये जो पहिला कल्याणचा जो व्यक्ती असतो तो महापौर म्हणून आमच्या समाजाचा बसावा, ही तर सुप्त इच्छा आहे प्रत्येकाची. शेवटी आम्ही जे मोठे झालेलो आहेत ते त्या जातीने आम्हाला सपोर्ट केला आगरी कोळी म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर त्यांना पण कुठेतरी आशा असते की आपला माणूस महापौर बसावा, आपल्या समाजाचा मा माणूस महापौर बसावा. परंतु आगरी समाज, कोळी समाज हे जातीभेदाचं राजकारण कधी करत नाही, पण तरी पण एक सुप्त इच्छा आमची की आमचा महापौर बसावा. आगरी कोळी समाजाचा तो नारळी पौर्णिमा उत्सव आहे, हा फार मोठा सण आहे आमच्या जीवनामध्ये आणि त्यानिमित्ताने कल्याण शहरामध्ये एक आपण भव्य मिरवणूक काढतो. आजूबाजूचे सर्व आगरी कोळी समाजातील गावं याच्यामध्ये सहभागी होत असतात. आगरी कोळी संस्कृती शहरातील लोकांना माहिती व्हावं, कारण आगरी कोळी याच्यावरती नेहमी फक्त टॉन्स मारले जातात, पण खरी संस्कृती त्यांची काय आहे, खरे आगरी कोळी समाज आपल्या जो बाजूला राहतो ते कशा प्रकारे हे करतात, त्या निमित्ताने ही आपण मिरवणूक इथे काढत असतो आपण. आणि ह्या मिरवणुकीमध्ये आता अनेक चित्ररथ आहेत जे आगरी जीवनावरती आधारित आहेत. काही आमचे नंदी म्हणजे बैल आहेत जे समाजामध्ये आम्ही त्यांना आमचं धन मानतो आणि घरच्या सदस्यासारखं वागवतो, ते लोक पण याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक प्रकारचे वाद्य याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूचा सर्व कल्याण परिसरातील आगरी कोळी समाज आता तुम्ही बघत असाल तर महिला असतील आमच्या, मुली असतील आमच्या, पुरुष मंडळी असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाने आगरी कोळी वेशभूषा केलेली आहे.